कराडमधील सहा कर्ज प्रकरणात आठ कोटी पंचावन्न लाखाचे कर्ज वितरण झाले त्या कर्ज वितरणात जामीनदार म्हणून गणेश शिवाजी पवार यांचे नाव घालण्यात आले पण या कर्ज वितरणाबाबत गणेश शिवाजी पवार यांनी मोठा आरोप केला आहे या प्रकरणासाठी माझ्या खोट्या स्वाक्षरी करण्यात आल्याचा आरोप पवार यांनी केला मी गणेश शिवाजी पवार माझे माझे खात्यात चालू आधार कार्ड पॅन कार्ड ह्याचा गैरवापर करून ह्या कागदपत्राचे चिखली अर्बन कॉपरेटिव्ह बँक चिखली जिल्हा बुलढाणा आणि यवतमाळ बँकेला ती सादर करून बनावट प्रकरण सादर करून बनावट करून ते <laughs> पैसे उचललेले आहेत माझे जामीनदार म्हणून कुठेही सही नाही त्यांनी खोट्या सहाय्या करून हे प्रकरण मिळवलेलं आहे याच प्रकरणात तीन बँकांच्या सहा कर्जदार अशा एकोणचाळीस जणांवर कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे गणेश पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्यामध्ये यशवंत बँक चिखली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक आणि यवतमाळ कोऑपरेटिव्ह बँक यांचा समावेश असल्याची माहिती ॲडव्होकेट निलेश जाधव यांनी दिली आहे आठ कोटी पंचावन्न लाख रुपयाच्या बोगस कर्ज प्रकरणामध्ये तीन बँकांचा समावेश आहे त्याच्यामध्ये यशवंत को ऑपरेटिव्ह बँक चौडी चौकर त्याचबरोबर चिखली अर्बन कॉपरेटिव्ह बँक लिमिटेड चिखली तालुका चिखली जिल्हा बुलढाणा आणि यवतमाळ अर्बन कॉपरेटिव्ह बँक लिमिटेड यवतमाळ तर तिन्ही बँकांनी आठ कोटी पंचावन्न लाखाचा कर्ज वैभव विलास कुटकरनी आणि वगैरे सहा लोकांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये आणि ते कर्ज घेतल्यापासून ते कर्ज थकीत आहे त्या कर्जाची परत झालेली नाही तर प्रकरण इथे संपूर्ण तर बनावट आणि बोगस आहे आणि याच्यामध्ये जे जामीनदार म्हणून उल्लेख केला आहे गणेश शिवाजी पवार यांच्या बोगस सह्या करून याच्यामध्ये प्रकरण तयार केलेलं आहे आणि फोर्जरी झालेली आहे याच्यामध्ये पोलिसांनी या इस्बांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे पोलिसांनी एकूण एकोणचाळीस आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि पी एस आय शीतल माने मॅडम जे आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत ते अधिक चौकशी याच्यामध्ये तपास करत आहेत तर हे सगळं प्रकरणं आहे ते सुरुवातीपासूनच भोगासाठी फ्रॉड आहे आम्ही यासंदर्भात एकोणीस पाच दोन हजार तेवीस रोजी माननीय प्रथम वर्ग ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग एक हे भागवत साहेब यांच्या कोर्टामध्ये फिर्याद दिली होती आणि त्याच्यामध्ये आमच्या बाजूने निकाल लागला आणि तिन्ही बँकेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश आणि तपास करण्याचे आदेश भागवत साहेब भागवत कोर्टाने दिलेले होते त्याच्यामध्ये या कोर्टामध्ये निकाल झाल्यानंतर यातील आरोपी नंबर सात जे जे सामनेवाला होते शेखर सुरेश सरेगावकर यांनी फक्त रिव्हिजन पिटिशन दाखल केलेलं होतं याच्यामध्ये पुन्हा एकदा फिर्यादी जे आहेत मूळ फिर्यादी गणेश शिवाजी पवार यांच्या बाजूनच याच्यामध्ये सुद्धा निकाल लागलेला आहे आणि तीन बँकेचे संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यशवंत बँकेचे वैशाली मोकाशी आणि त्याचबरोबर चिखली बँकेचे मुख्य अधिकारी या सगळ्यांच्यावरती गुन्हा प्रथम स्वरूपामध्ये कडक शहरपूर स्टेशनमध्ये दाखल झालेले कराडचे वैभव विलास कुलकर्णी अश्विन कुमार काळे संकेत काळे विठ्ठल कुलकर्णी युवराज पाटील आणि अण्णासाहेब देशमुख या सहा जणांनी वेगवेगळ्या फर्म स्थापन करून कर्ज उचलले असल्याचे गणेश शिवाजी पवार यांनी सांगितले त्यामध्ये यशवंत बँकेकडून एक कोटी ऐंशी लाख चिखली अर्बन बँकेकडून चार कोटी पंच्याहत्तर लाख आणि यवतमाळ अर्बन बँकेकडून दोन कोटी कर्ज घेतले आहे एकूण कर्ज आठ कोटी पंचावन्न लाख आहे त्या कर्जासाठी दाखल झालेले जामीनदार गणेश शिवाजी पवार यांना बँकेची नोटीस आल्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला द बेस्टिंग टीम कराड